हे बघ तोडला का हं आंबाची पुण्यात खाय.
तोडते कशाला आंबे? हो गो, सांग आता लवकर, काय करते तू?
मी आंबा खाते.
मँगो खाते, तोडून टाकते, मग काय करते?
नाही, मी
आता बघ एवढा मोठा तोडला का नाही पीक.
काय आहे?
ही बघा, ही आहे, ही वाला एक, ही वाला एक, ही पडलेला.
हम्म. हम्म. पडला. हम्म. अजून
अजून ही एक,
अजून
अजून ही एक,
हम्म अजून
अजून ही एक, ही एक,
हम्म हम्म
ही एक,
बघू.
ही एक मोठा छोटा
इथं इथं पकड आंब्या थाळीला, इथं आंब्या थाळीला,
ती कोण आहे? आजी आहे म्हणून.
इथं आंब्या थाळीला पकड, तिच्याकडे तोंड कर. तसं नाही, तसं नाही, दोन्ही हात लांब लांब करून असं तिकडं तोंड कर तिकडे. हे केळी, एक केळी झाडापाशी.
जास्त ही बघा केळ,
काय आहे ते?
ही केळ म्हणजे बनाना.
कोणाची?
ही आहे आजीची.
आजीची.
हम्म.
कुठल्या आजीची?
ती तालाबाई.
हा, छान छान बाळ बोललं, छान छान बोललं.
तालाबाई आजी. कुठे आहे तुझी तालाबाई आजी?
ती तो
हम्म, असं इकडं तोंड कर.
ही अजून बनाना आहे. चला, ही एक अजून मँगो here.
Mango. कोणाचे मँगो? तोडू नको
दोन दोन
तुला, तुला आंबे तोडू नको. अजून ते कच्चे आहेत ना, पिकायचे आहेत ना अजून, तालाबाईचे आहेत.
तालाबाईचे.
अजून काय काय आहे?
अजून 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 चिक्कू आहे.
हम्म?
दाखवू तुम्हाला.
सपोडीला कुठे आहे? सपोडीला
चला,
काय आहे ते?
सपोरीला आहे,
हम्म. कसे लागतात खायला?
छान लागतात. आणि हे बघा छोटे छोटे सपोरीला. बघा,
काऊचा आमच्या सपोडीला छान आहे ना, मस्त.
हम्म.
त्या साईडला कोकोनट आहेत, ते बघ तिकडे.
बघा दोन दोन सपोडीला सुट्टी. अजून तो काय काय
किती मँगो आहेत,
एवढे.
खूप सारे.
हा
मँगो नाही येतो सपोडीलाच आहे आणि कोकोनट आहे आहे तिकडे. हम्म मँगोचं झाड आहे ते.
कोकोनट कुठं?
कोकोनट हा काय कोकोनट आहे, हा कोकोनट आहे.
हे कोकोनट कोकोनट नाही,
मग हम्म अजून काय आहे?
एवढंच आहे. अजून काय
अजून लेमनचं झाड आहे ना तिथे,
कुठं?
दिसले का? काय आहे ते?
लेमन आहे,
Lemon tree.
Lemon tree.
लेमनचे पण झाड आहे काऊचे. हम्म
हे बघा आमचं रान.
किती छान आहे ते गो सपोटीला, किती छान सपोटीला लागलेत. हम्म
फ्लावर दाखवतो मला.
कुठे आहेत फ्लावर?
हे बघ,
वाव, कशाचं कशाचं फ्लावर आहे ते?
हे
हा
ह्या ह्या कडेला शेवग्याचं नारळीचं बारकं झाड आहे ना.
मोगऱ्याचे झाड आहे ना हे? हम्म मोगरा, मोगरा फ्लावर कुठे अजून शोध फ्लावर.
अजून फ्लावर पण आहे, मोगरा फ्लावर.
हम्म ते सुकलेलं आहे ना.
हे पण सुकलेलं मोगरा फ्लावर.
हम्म हा हे छान छान. नाईस स्मेल किती छान येतो बघ त्याचा, कसा येतोय?
वा वा, आता ह्याच्या बघू.
नाही
वा,
त्याचा नाही येत.
का इकडे या,
हम्म आता काय दाखवतेस?
मला दाखवते ना.
हम्म, काय दाखवते?
कोकोनट वॉटर. वॉटर नाही आहे ते, कोकोनट ट्री.
कोकोनट ट्री आहे.
काय आहे ते? हम्म?
कोकोनट ट्री आहे ही.
अच्छा, नीट दाखवायचं ना. हम्म, छान. आणि हे कशाचं ट्री आहे?
हे ती ती आहे ना मधाची आहे.
कशाचं ट्री आहे?
गोवाची ट्री आहे.
गोवाचे ट्री आहे. खाते का तू गोवा?
हा, ही बघ गोवाची ट्री आहे.
हम्म. हम्म.
आम्ही गोवालाही गेलेलो आहे.
हम्म?
ही बघा गोवाची ट्री.
नाईस गोवा ट्री.
इकडचं झालं, इकडे जाऊ, इकडे जाऊ, इकडे जाऊ.
चला, कुठे नेता?
चला,
या साईडून.
हे बघा मँगो.
हा, मँगो सब खूप सारे आहेत ना.
अजून हे बघा मँगो. अजून
हम्म. त्या साईडून चला. हे बघ lemon tree,
lemon tree अजून आहे.
lemon tree nice. अजूनही काय पुढे? हे बघ, हे बघ इथे लेम आ लेमन ट्री
ही लेमन ट्री आहे.
छान आहे ना. शेवगा, हे बघ
शेवगा काय वा, शेवगाची झाड.
कशाचं झाड आहे ते? शेवगा. चला,
अजून चला इकडे जाऊ का हा रस्ता. चला मी तुम्हाला हॉटेल दाखवतो.
कुठे? हे बघ सीताफळ, custard apple.
Custard apple, custard apple आहे.
This is a custard apple आहे. हम्म, खाली कोकोनट आहेत, कोकोनट ट्री आहेत.
आता चला इकडे चला. कोकणात
इथूनच दाखव ना, खाली नको जायला,
कसला
इथून दाखव ना. हम्म. पडशील. हम्म.
बघा आमचं हॉटेल.
वॉटर कुठं आहे? वॉटर.
त्याच्या आत आहे
हम्म, ते ब्लॅक ब्लॅक दिसते ना, त्याच्या आतमध्ये काय आहे?
हॉटेल.
वॉटर. खूप सारे वॉटर. काऊ पोहणार आहे ना त्यामध्ये?
हा हा,
पोहते? <laughs> मँगो बघ किती आहेत, किती मँगो आहेत.
एवढेच आहे.
वाव, बघ तिकडे बघ.
हा, तिथं अजून इथं अजून आहे.
हम्म.
जिची मग करू देते तुम्हाला. चला
थांब.
अय्या काऊ चालूच झालं नुसतं. आता बोल, सांग आपण कुठं आलोय?
आम्ही आलोय गावाला.
गावाला. ही बघा आमची पाठीमागे बाग आहे.
हा.
हम्म, कशी छान छान आहे ना?
हा.
हम्म, चला आपण पण दाखवते मी तुम्हाला. बोल, दाखवणार ना तू आम्हाला?
मी हा, आम्ही तुम्हाला काहीतरी दाख हा बाग दाखवते.
हम्म, काऊ तुम्हाला बाग दाखवते. मँगो.
हा तर बाबा
मी थांब, मँगो अजून सांग तू.
मँगो अजून सपोडीला मँगो, सपोडीला
हम्म, अजून अच्छा, custard apple,
custard apple अजून ती आहे ना banana,
banana, banana tree, coconut tree,
coconut tree, अजून कश
फ्लावरचे झाड, ट्री.
फ्लावरचे झाड, ट्री, आजी.
अजून आजीला दाखवायचं का?
हा चला.
चला चला आजीकडे, चला जाऊया आजीकडे. काय बोलली तू?
आजीला तुम्हाला बघूयात आहे का?
हो, आजीला दाखवते.
हा.
ओके, हम्म, दाखव.
आमच्या बापूने केळं लावले, केळं हात लावू नको.
<laughs> ही गावची आजी.
आमच्या पप्पाने लावले ते.
ही कोण आहे सांग?
ही छोटी आजी,
ही छोटी आजी आहे.
बघू का फोटो.
ही तुम्ही दिसताय. हवी सांग. हम्म, ही आजी, छोटी आजी ही.
छोटी.
हम्म, तुझी आजी कुठे?
आता माझी आजी हीच आहे.
मँगो कशी फेकते ग? जास्त झालेत ना? हम्म,
माझी आजी आहे
कोणती?
तालाबाई.
चालाबाई,
कुठली आजी?
मोठी आजी,
म- पप्पाची मम्मा.
पप्पाची मम्मा.
हम्म, अशा हा ओला. हम्म,
ही आजी
काय काय आजीने खायला दिलं तुला?
मँगो, चिक्कू चार, अजून काय दही, कस खिचडी एवढंच.
हम्म हम्म हम्म, अजून
अजून मँग
खिचडी आंटीने केली होती,
आत्यानं
आजीने दही केलेलं. हम्म, आंटीने.
आत्यानं खिचडी दिली केली, अजून आजीनं दही केली, एवढंच केलं.
हम्म हम्म, छान छान दही खाल्लं. कसं वाटतंय तुला इथं?
छान लागतं.
छान वाटतंय. खूप सारं खायला भेटतंय ना, मँगो वगैरे. किती छान हवा येते ना.
हा,
हम्म,
एवढे मँगो लागले इथं तिथं.
हा, पाच वाजता का नाही आणि तिला म्हणायची एक पांढरी गाय धर, माझ्या हातात येसन दे.
हा.
मँगो.
ठीक आहे, आता बाय कर सगळ्यांना. आता आम्ही वाकळा धुणार आहे बोल.
बाय. आम्ही आता वाकळ धुणार.
तुम्हाला पण दाखवतो म्हणा मी कशा वाकळा धुते. यात्रेची तयारी आमची. हा, साफसफाई मधली पहिली वाकळा धुवायच्या.
हा हा हा
हम्म चल बाय कर मग आता सगळ्यांना.
बाय. आम्ही आता वाकळ धुणार आहे, साफसफाई करणार आहे.
हम्म,
Bye, good night.
bye. Good night कशाला, आता संध्याकाळ झाली का?
हा.
बाय.